नमस्कार, मी मीरा. आज आपण मकरसंक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. ते कसे करायचे ते आपण पुढे पाहूया. मी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हे पाव किलो तीळ टाकून घेत आहे. ही स्वच्छ केलेली तीळ आहेत. आता ही आपण गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हे खमंग अशी भाजून घ्यायची आहेत. हे असे तीळ उडले की आपण लक्षात घ्यायचं की आपले तीळ हे भाजत आलेले आहेत. अगोदर तीळ पांढरे होते, आता तिळांनी कलरही बदललेला आहे. आता हे खमंग अशी भाजून झालेली आहेत. याच्यापेक्षाही जास्ती तीळ भाजून घ्यायची नाहीत, नाहीतर तिळाची चव ही कडवट लागते. तीळ खमंग भाजले की ते फुगली जातात. आता हे तीळ आपल्याला पटकन काढून घ्यायची आहेत. नाही, कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. आता त्या तुपामध्ये मी ह्या वाटीने, ज्या वाटीने तीळ घेतलेली आहे त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हे नेहमी असा चिरूनच घ्यावा, जेणेकरून पटकन विरघळल्या जातो. ह्या गुळामध्ये मी 1 चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. चाचणी ही गुळाची परफेक्ट झालेली आहे. ह्या चाचणीची गोळी जास्ती नरमही नाही आणि जास्ती कडकही नाही व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी तीळ टाकून घेतलेली आहे, ते आता मिक्स करून घेऊयात. आता मिक्स केलेलं सारण आपण ताटामध्ये तूप लावलेल्या काढून घेऊयात व पाहिजे त्या आकाराचे लाडू वळून घेऊयात. हे लाडू आपल्याला पटकन वळून घ्यायचे आहेत. लाडूला किती छान असा कलर आलेला आहे हे तुम्ही पाहू शकतात. किती मस्त अशी ही लाडू तयार झालेली आहेत. या पद्धतीने तुम्ही या मकर संक्रांतीला हे लाडूची रेसिपी.